नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
20 नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदानाची 23 नोव्हेंबर रोजी होणार मतमोजणी, 25 फेऱ्यांमधून कळणार निकाल. परभणी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं 23 नोव्हेंबर 2024 रोजी शनिवारी सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. परभणी मतदारसंघाची मतमोजणी कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी या ठिकाणी होणार असून 14 टेबलच्या माध्यमातून एकूण 25 फेऱ्या होणार आहेत. या माध्यमातून निकाल हाती येईल अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आज दुपारी परभणी विधानसभा 2024साठी झालेल्या मतदानाची अचूक टक्केवारी 71.45 एवढी प्रशासनाला प्राप्त झाली. यामध्ये पोस्टल मतदानाची संख्या अधिक केल्यास ही टक्केवारी 72% पर्यंत जाणार असल्याची माहिती देखील देण्यात आली. परभणी जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघातील जिंतूर या ठिकाणी 75.36, परभणी 65.73, गंगाखेड 73.04 आणि पाथरी विधानसभा मतदारसंघात 70.97% मतदान झालं. ज्या नागरिकांनी त्यांच्या मूलभूत सुविधा मिळत नसल्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला होता, त्यांची देखील प्रशासनाने समजूत काढल्यामुळे या सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकूण 67.83% एवढे मतदान झाले होते. यावेळी 71.45% मतदान झालं. लोकसभा निवडणूक 2024च्या तुलनेत जवळपास 8% मतदान वाढलं आहे. सर्वात जास्त मतदान सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल हदगाव खुर्द या ठिकाणी 94.32% एवढं झालं, तर सर्वात कमी मतदान परभणी शहरातील प्रभावती हायस्कूल या ठिकाणी 35.99% झालं. 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. जिंतूर येथील मतमोजणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र जिंतूर या ठिकाणी, गंगाखेड येथील मतमोजणी संत जनाबाई महाविद्यालय कोदरी रोड गंगाखेड, तर पाथरी येथील मतमोजणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र पाथरी या ठिकाणी होणार आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघासाठी 14 टेबलवर EVMची मतमोजणी होणार असून पोस्टल मतमोजणीसाठी 7 टेबल आणि ETPS या मतमोजणीसाठी 1 टेबल ठेवण्यात आला आहे. परभणी विधानसभा मतदारसंघासाठी 14 टेबल ठेवण्यात आले असून 25 मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहेत.
गंगाखेड या ठिकाणी देखील 14 टेबल असून मतमोजणीच्या 31 फेऱ्या होतील. पाथरी विधानसभा मतदारसंघात 14 टेबल राहणार असून मतमोजणीच्या 30 फेऱ्याच्या माध्यमातून निकाल हाती येणार आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं 2 कोटी 19 लाख रुपयाची रोख रक्कम आणि दारूसाठा जप्त केला. त्याचबरोबर 668 केसेस करून समाजघातक कृत्य करणाऱ्यांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. मतमोजणीसाठी नेमण्यात आलेले मतमोजणी पर्यवेक्षक, सहाय्यक कर्मचारी आणि सूक्ष्म निरीक्षक यांची नेमणूक करण्यात आली असून विधानसभा कर्मचारी यांच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. EVMची मतमोजणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षात 14 टेबलवर होईल. सर्व EVM CUची मतमोजणी झाल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील ड्रॉ पद्धतीने निवडलेल्या 5 मतदान केंद्राच्या VVPAT paper स्लिपची मोजणी एका टेबलवर क्रमाने होईल. मतमोजणीच्या अनुषंगानं सकाळी 5 वाजता मतमोजणी कर्मचाऱ्यांचं रँडमायझेशन होणार आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यांनी सकाळी 5 वाजता हजर राहावं. स्ट्रॉंग रूम सकाळी 7 वाजता उमेदवार अथवा निवडणूक प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत उघडण्यात येणार आहे. मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल अथवा इलेक्ट्रॉनिक साहित्य बाळगता येणार नाही. मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर फेऱ्यांची संख्या लक्षात घेऊन दुपारी 3 ते 4 वाजेपर्यंत निकाल हाती येतील, असंही जिल्हाधिकारी श्री गावडे यांनी स्पष्ट केलं. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे म्हणाले,
विधानसभा निवडणुकीचं जे मतदान आहे ते अतिशय शांततेत पार पडलेलं आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि प्रेस मीडिया, सर्व नागरिक, राजकीय पक्ष, उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, सर्व सामाजिक संघटना यांनी अतिशय चांगलं सहकार्य केल्यामुळे परभणी जिल्ह्यात प्रथमच मला वाटतं 70% जास्त मतदान झालंय. अगदी स्पष्ट सांगायचं म्हटलं तर 71.45% इतकं मतदान झालेलं आहे. आणि त्यामध्ये जर पोस्टल ॲड केलं तर साधारण 72% वरती आपलं मतदानाची आकडेवारी होणार आहे. मी आता वन बाय वन तुम्हाला मुद्देनिहाय ब्रीफिंग करत आहे. तुम्हाला कॉपी मिळेलच, तरी एक माहिती म्हणून 0% मतदान झालेलं आपलं एकही केंद्र नाही. काही ठिकाणी बहिष्कार वगैरे होते, परंतु आपण वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे त्यामध्ये तो बहिष्कार त्यांनी मागे घेतला आणि चांगलं मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर आपले एकूण जे कॅश सीझर आणि लिकर आणि याची जी टोटल आहे ती पुन्हा एक माहिती म्हणून जे फायनल फिगर सांगतो. कॅश आपली 99.68 लक्ष म्हणजे जवळपास 1 करोड रुपये कॅश सीज आपण केली. त्याची चौकशी इन्कम टॅक्स आणि त्या विभागामार्फत सुरू आहे. लिकर जे सीज केलं त्याची व्हॅल्यू ते 38,553 लिटर एवढं लिकर सीज केलं, त्याची व्हॅल्यू 54.58 लक्ष इतकी आहे. ड्रग्ज 1.03 लक्ष इतके आहे आणि फ्रीबीज हे गांजा या बाकी सर्व गोष्टी याची सर्व मिळून टोटल कॉस्ट आहे 2,03,06,000. निवडणूक काळात वेगवेगळे 10 गुन्हे दाखल झाले. SP साहेब त्याबद्दल डिटेल सांगतील. त्यामध्ये MCC 3 आणि अदर 7 असे 10 गुन्हे निवडणूक काळामध्ये दाखल झालेले आहेत. यामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये आपण जाणतो की जिल्ह्यात 67.83% इतकं मतदान झालं होतं आणि त्यामध्ये 96 परभणी 62.17 सर्वात कमी मतदान 2019ला झालं होतं. आता 2024ची जी अंतिम आकडेवारी माझ्यासमोर आहे ती मी सांगतो. यामध्ये पोस्टल बॅलेट पेपरचा समावेश नाही, तो जर ॲड केला तर अजून एक अर्धा पाऊण टक्का आकडेवारी वाढेल. यामध्ये 95 जिंतूर 75.36% मतदान झालेलं आहे. 96 परभणी 65.73% मतदान झालेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी जे 62% होतं ते 65.73, जवळपास 3-3.5% परभणीमध्ये वाढलेलं आहे. 97 गंगाखेड 73% झालेलं आहे, जे 2019ला 68.87 होतं. 68.87 असलेलं ते आता झालं 73.04. आणि 98 पाथरी मध्ये 2019ला 66.58% झालं होतं, तर ते आता 70.97% झालेलं आहे. म्हणजे या क्षणी 71.45% ही आपल्या EVMच्या मतदानाची फिगर आहे.
या पत्रकार परिषदेला जिल्हा पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.